11 बरोबर आहे प्रशांत सर. महांतेश महेश तीर्थकोंड्याचा निळा लांग्यातला एक गरीब घराण्यातलं पोरग मातीची सेवा करणार आणि विजय होळकर सांगलीचा दुसरा निळा लांगेतला आहे. तुफान लढत चालू झालेला आहे. LIS coach Prashant Patil Kangralikar पंच म्हणून त्या कुस्तीला पाहुण्यांच्या हस्ते लढतीला प्रारंभ.
सर.
शाबास, बोला.
पार्थ पाटील, प्रथमेश हट्टीकर यांना पुकार द्या. 4 नंबरची कुस्ती आलेली आहे सर आखाड्यावर.
हो हो, पार्थ पाटील आणि पैलवान यश चव्हाण, यश जाधव, विक्रम शिनोळे. आपण चला नंबर 4 ची लढत.
या कुस्तीसाठी अतुल शिरोळे सर.
हो, वेदांत काकत कर्ण ताबा एकचक डाव मारायला लागलंय. कोंद एकचक डावाचं नाव आहे. तुम्ही कवा ऐकलेलं बी नाही, पण ते शिकलं या वयात आणि कोंद एकचक डाव मारायला लागले बघा.
आत घ्या.
कुस्ती आता आधुनिक झाली हो. जुनं तंत्र मागं पडलंय, नवीन तंत्र आलंय, गतिमान युग झालंय आणि गुणावर मिनिटावर कुस्ती आली.
प्रथमेश हट्टीकर तुमचा जोडीदार आलेला आहे 10 नंबरच्या कुस्तीसाठी, ताबडतोब तयारी करून यायचं आहे.
9, 10.
अशफाक तांबोळी सांगली.
8 आपण तयार राहा. खालचं बी नितेश यल्लारी हिंडलग्याचं तितकंच खवाट आहे. दोन्ही बी खवाट कोबरी आहेत.
शिवाजी
जोडणाऱ्याने खाशा जोडले.
ताकी ते फास्ट कुस्तीवाला पाहिजे.
श्रीधर अनेक कुस्ती घेता का बघा.
शुभम.
वेळ झाला सुधीर.
4 नंबर कुस्ती आलेली आहे.
हो, शुभम कोळेकर.
4 नंबरसाठी पाहुणे पुकारा सर.
हो,
पाहुणे आहेत कपिल भोसले साहेब. आणि या कुस्तीसाठी पंच म्हणून AG Manturgi आणि प्रकाश मुधोळ असणार आहेत.
कपिल.
ओके.
हा, वा वा. कर्नाटकातला एक तारा. 5 मिनिटाची वेळ शिवाजी पाटील सरांनी दिलेली आहे पंचाने.
या कुस्तीसाठी 5 मिनिटं टायमिंग द्या सर.
नोंद घ्या बरोबर.
पांडू 5 मिनिटं टायमिंग दे त्या कुस्तीस.
हा, 5 मिनिटात इकडचं तिकडं. हा सर तुम्ही मधी थांबा, त्या बारक्या कुस्तीवर मोठी कुस्ती येईल. हा मधी थांबा बरोबर. हो, 5 मिनिटाची वेळ आहे. रिदांत नितेश दमाकसाची लढत आहे, बारकी आहेत करत. दोघांच्या बी मनगटात रग आहे, उरात धग आहे आणि उरात धग आहे तेच निखारात धगीत हात घालतय. याला गबाळाचं काम नसतंय. फडी करणाऱ्या नागाच असायला लागतंय. लई जातीचं साप असत्यात पण एकच नागच जातीचा फला काढतोय.
ಬಾನ್ಸರ್ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಸ್ವಲ್ಪ ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ.
एकेरी कास.
ಆ ಕಡೆ ಸ್ವಲ್ಪ ಎಲ್ಲರೂ ಕೊಂಡಕಸ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ. ಅಲ್ಲಿ ಹಿಂದಿನ ಕಾಣವಲ್ತು.
कार्तिक काठेची एक लंगी भरायला लागले.
ಅವರಲ್ಲ. ಓ, ಇವ್ರು, ಇವ್ರು, ಈ ಸೈಡ್, ಈ ಸೈಡ್.
एक लंगी डाव. पुढच्या कुस्त्या आलेल्या
10 नंबरच्या कुस्तीसाठी पाहुणे बघा लिहिलेले आहेत सर.
आहेत, सुधीर सरांच्या जवळ आहेत. हो, एकेरी कास रिदान का.
आखाड्यामध्ये येऊ नये कोणी, आखाड्यामध्ये येऊ नका.
आयर पट्टे शाबास. आत कोणी घुसू नका.
आत कोणी घुसायचं नाही.
बाकीचे. कोणी घुसू नका. त्याला काय द्यायची ती मदत करा, आर्थिक बळ द्या. मगाशी सांगितलं, 600 रुपये किलो तूप आहे, 900 रुपये किलो बदाम आहे.
सर. सर, हा बी पैलवान विरुद्ध पैलवान पण फार चांगला खेळला सर.
हो, त्याचंही अभिनंदन आहे.
त्याचं अभिनंदन.
सर, 4 नंबरची कुस्ती घ्या.
आणि नंबर 4.
पहलवानी.
हो.
या कुस्तीसाठी पंच म्हणून प्रकाश मुधोळ आणि एजी मंतुर्गी.
मंतुर्गी सर.
4 नंबर आणि 10 नंबरचे पाहुणे बोलवा आणि पंच बोलवा.
इकडच्या बाजूला. शाबास. संपलेल्या कुस्तीमध्ये महेश तीर्थकुंडे.
4 नंबरला कपिल भोसले साहेब आलेले आहेत काय? कपिल भोसले साहेब, विराट हॉटेलचे मालक, त्यांच्या.